नमस्कार, मी नीलमणी. आपण पाहत आहात UCN ACT 20 News. सुरुवातीला पाहूया आजच्या हेडलाईन्स. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना 193व्या जयंतीनिमित्त शहरवासियांची आदरांजली. विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन. हमारा संकल्प विकसित भारत हा नारा देत विकास रथ गल्लीबोळात. अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराडांनी दिली योजनांची माहिती. उर्दू युवा साहित्यिकांना मार्गदर्शन करण्यासाठी विद्यापीठात नवोदितांसाठी कार्यशाळा. आणि गावकुसावरील साहित्यानेच प्रगल्भ आणि खऱ्या साहित्याची निर्मिती, डॉक्टर गणेश चंदनशिवेंनी लोकपरंपरेची गायली गाथा. आता सविस्तर बातम्या. स्त्री शिक्षणाच्या उद्धारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज 193वी जयंती. या निमित्तानं शहरातील मान्यवरांनी त्यांना अभिवादन केलं. सकाळपासूनच महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंच्या स्मारकावर कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. विविध पक्ष संघटना आणि संस्थांच्या वतीनं त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून त्यांना अभिवादन करण्यात आलं.
छत्रपती शाहू महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय ज्योती, जय ज्योती, फुले शाहू.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो.
संध्याकाळी लावतात, दिवसाने लावतात, आता लावून.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा.
सावित्रीबाई फुलेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सावित्री माईचा, सावित्री माईचा, सावित्री माईचा.
सावित्रीच्या लेकींनी त्यांच्यासारखीच वेशभूषा करून त्यांना आगळी वेगळी आदरांजली वाहिली. शिक्षणाची खरी देवता क्रांतीज्योती सावित्रीबाईच असून त्यांनी मुलींना शिक्षण मिळावं म्हणून खूप हाल अपेष्टा सहन केल्या. स्त्री शिकली तरच खऱ्या अर्थानं देशाचा विकास होतो अशी भावनाही अनेक महिलांनी व्यक्त केली.
सावित्रीबाई फुले महिला मंडळ, महिला मंडळ.
सावित्रीबाईंनी जसं महिलांसाठी सत्कर्म केलंय आणि त्यांच्यामुळेच आज एक महिला प्रत्येक क्षेत्रात मोठ्या पदावर जाऊन बसलेली आहे. तर आज जर सावित्रीबाईंनी अशी क्रांती केली नसती तर आम्ही आज इथं पोहोचलो नसतो. असंच प्रत्येक महिलांनी पुढच्या भविष्यामध्ये रुपालीताई चाकणकर यांचंच रूपरेषा किंवा ह्यांच्याच पावलावर पाऊल टाकून राष्ट्रवादीच्या महिला राष्ट्रवादी अजितदादांच्या समर्थक म्हणून काम करतील आणि क्रांतीज्योतीप्रमाणेच प्रत्येक महिला जोडत जातील आणि महिलांसाठी आपल्या संभाजीनगरमध्ये.
सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलंय, त्यासाठी त्या झिजल्यात.
हो.
शिक्षणाचं महत्त्व काय असतं हे त्यांनी सांगितलं. आणि तुम्ही ज्या सरकारमध्ये सहभागी आहात ते सरकार दुसरीकडे शाळा बंद करतंय, काय सांगाल, काय वाटतं?
शाळा बंद करते असं काही नाहीये. कशावरून शाळा बंद करते असं वाटतंय?
42,000 शाळा बंद होत आहेत.
त्यामागे काही ना काही रूपरेषा असेल, कारण सरकार काय निर्णय घेतो ह्यावर सगळ्याच पक्षाचे आणि सगळ्यांचाच निर्णय जेव्हा होतो तेव्हाच एखाद्या पक्षातून काहीतरी निर्णय पुढे येतो.
आज सावित्रीबाईने आजच्या दिवशी फार कष्ट करून महिलांसाठी पहिली शाळा स्थापन केली. शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा सुरू केली आणि त्या शाळेची पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका पण झालेली आहेत. आणि असंच दरवेळेच्या शाळेत जात असताना, नेहमीप्रमाणे शाळेत जात असताना सावित्रीबाईला एक दिवशी एक समोर एक घटिंग उभं राहिला आणि तो म्हणाला, का ग सटवे टिटवे, कुठं चालली तू? आमच्या पोरांना शिकवायला? आमच्या पोराला शिकवू नको, चल मागं हो, जर तू शिकवलीस तर बघ तुझी अब्रूप्यारी आहे की तुला शिकवण. असं म्हणताच त्याच्या कानाखाली मी सडसडीत दोन मारल्या आणि त्याला खाली पाडलं. आजपर्यंत माझ्या अंगावर चिखल फेकला, सेंट फेकला, शिव्या दिल्या, हे सगळं मी सहन केलं. पण आज माझा हात धरून तो मला दम देतोय. अशा अवस्थेमध्ये मी ह्या जगासोबत पूर्ण लोकांना हे करून.
मॅडम, आज सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे, काय मेसेज देणार, काय शुभेच्छा देणार?
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे, त्यासाठी आम्ही सगळे महिला मंडळीचं अभिवादन करण्यासाठी उभो आहे. खरं बघायला गेलं तर शिक्षणाची पहिली शिक्षिका म्हणून सावित्रीबाईंचा उल्लेख केला जातो. आज महिलांना केवळ स्वातंत्र्य त्यांच्यामुळेच मिळालेलं आहे. अंधश्रद्धा निर्मूलन असो किंवा अन्य स्वातंत्र्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांच्या सहकार्यामुळे झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान पास केलेलं आहे ते महिलांसाठी, तर त्यामुळे महिलांना खूप स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आज राष्ट्रपती सुद्धा आपल्या मुर्मू आहेत. तर अशा अनेक पदावर महिला केवळ सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आहे. आम्ही सर्वजण त्यांना आज अभिवादन करत आहोत.
केंद्र सरकारच्या हमारा संकल्प विकसित भारत या यात्रेनिमित्त संकल्प यात्रेचा रथ सध्या गावोगावी आणि शहरांच्या गल्लीबोळात फिरत आहे. या यात्रेतून सरकारच्या विविध कामांचा उल्लेख करण्यात येत असून काही योजनांची माहितीही थेट जनतेत जाऊन देण्यात येते. आज बायजीपुरा संजयनगर येथे या संकल्प रथयात्रेच्या आगमन झाले. यावेळी अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी सरकारच्या योजनांविषयी माहिती दिली. तसेच जास्तीत जास्त जनतेनं सरकारच्या चांगल्या योजनांचा लाभ घ्यावा असंही आवाहन केलं.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. संपूर्ण भारत देशामध्ये सावित्रीबाई फुले
काय कशाबद्दल माहिती देते? कशाबद्दल माहिती तुमच्या स्टॉलवर?
आमचं PM जे छोटे मोठा व्यवसाय करतात ना फेरीवाले लोक, त्यांच्यासाठी 10,000चं लोन असतं आमचं.
अच्छा,
तर त्याचं आम्ही इथं रजिस्ट्रेशन करतो.
रजिस्ट्रेशन कर. फॉर्म वगैरे भरून घेताय का? फॉर्म भरून घेताय का?
नाही सर, सध्या रजिस्ट्रेशन करतोय.
नाव लिहून घेता फक्त?
हो, नाव नोंदणी करतोय. नाव नोंदणी केल्यानंतर आम्ही त्यांना कॉल करून फॉर्म भरून घेणार.
अर्ज दिलाय का? कुठल्या बँकेतून घेतलाय?
महाराष्ट्र ग्रामीण.
महाराष्ट्र ग्रामीण बँकेला भेटा, तुम्हाला 50,000 सुद्धा मिळतील. ठीक आहे, मग ते मिळतील तुम्हाला.
जाऊन भेटले त्यांना.
आणि चांगलं ते तुमची गाडी जी असेल, हातगाडी वगैरे ते चालू ठीक आहे, तुम्हाला मिळेल बरं का. असेच लोक पाहिजे. विकसित भारत संकल्प अभियान अंतर्गत संजय नगर बायजीपुरा या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून मोदीची गॅरंटी गाडी आलेली आहे. अर्थात ही विकासाची गाडी आहे. या गाडीच्या माध्यमातून वेगवेगळ्या 17 योजना शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये नागरिकांसाठी आहेत त्याबद्दल आम्ही माहिती दिलेली आहे. आणि प्रधानमंत्री स्वनिधी योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजना असेल आणि वेगवेगळ्या योजनेमध्ये माहिती देऊन नागरिकांना याचा मदत मिळत आहे. आणि या भागात तसं थोडं मध्यम आणि स्लम एरिया असल्यामुळे नागरिकांना याची नक्कीच मदत मिळेल आणि नागरिकांचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न होतो आहे. आत्ताच आम्हाला स्वनिधीचा स्टॉल पाहिला, वेगवेगळ्या स्टॉलवर जाऊन आम्ही माहिती घेतली आणि या विकासाची गाडी किंवा प्रधानमंत्रीच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याचा जनतेला फायदा होत आहे.
मालवाहू मोटार वाहन चालकांचा नियोजित संप मिटल्यानं जनतेची काळजी दूर झाली आहे. केंद्राच्या नव्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधात देशव्यापी हा संप पुकारण्यात आला होता. मात्र हा कायदा लगेच लागू होणार नसल्याचं सरकारनं वाहन चालकांच्या संघटनांना आश्वासन दिल्यानं तूर्त हा संप मागे घेण्यात आलाय. साहित्य अकादमी नवी दिल्ली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं युवा उर्दू लेखक 2 दिवसीय संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. आज या संमेलनाचा प्रारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये झाला. या संमेलनामध्ये नवोदित उर्दू लेखकांसाठी एक कार्यशाळा होत असून या कार्यशाळेत युवा उर्दू लेखक, कवी यांना साहित्यिकांचं मार्गदर्शन लाभणार आहे.
कितने लेखक हैं हमारे पास, राजेंद्र सिंह बेदी को ले लीजिए, मुंशी प्रेमचंद को ले लीजिए, बलराज मेहरा को ले लीजिए, जोगेंद्र पॉल को ले लीजिए, ये सब ने उर्दू में अपनी कहानियाँ और अपने अपने क्या कहते हैं सृजनशीलता का वर्णन और व्याख्यान किया है और ये हम सभी के लिए बड़े गर्व की बात है. उर्दू के ताल्लुक से थोड़ी सी गलतफहमी ये हमारे पास होने लगी है और शायद उसमें थोड़ी सी पॉलिटिक्स भी यहाँ वहाँ शामिल हो कि उसे केवल मुसलमानों की ज़बान समझकर उसे साइड ट्रैक करने की कोशिश की गई है. देखिए, इससे उर्दू का नुकसान तो बिल्कुल भी नहीं होने वाला, क्योंकि उर्दू तो रची बसी है लोगों के दिमाग में, उनकी सांसों में. नुकसान होगा हमारे देश की मिली जुली संस्कृति का, हमारी सभ्यता का, और नुकसान होगा वो साहित्य का जो उर्दू अभी तक क्रिएट करती रही है, पैदा करती रही है और आगे भी उसकी बहुत सारी संभावनाएं हैं कि वो बेहतरीन लिटरेचर दुनिया का वो आपको देगी. देखिए, दुनिया की बेहतरीन शायरी उर्दू में मिलेगी, गज़ल का तो कोई जवाब ही नहीं है. उसको आप जागतिक स्तर पर भी अगर उसका कंपैरिजन दूसरी भाषाओं की रचनाओं से किया जाए तो गज़ल अगर कम नहीं तो ज़्यादा नहीं तो कम भी बिल्कुल नहीं है.
नए नौजवान कलमकारों के लिए कॉन्फ्रेंस ऐसा नाम दिया गया है. ये शोबे उर्दू डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर मराठवाड़ा यूनिवर्सिटी और साहित्य अकादमी दोनों के इश्तराक से अमल में आया. इसमें शोबे के तलबा, मुहक़्क़िक़, असातिज़ा और नए अदीबों को शामिल किया गया है.
ये पहला इजलास ख़त्म हो चुका है. 2 दिन का काम है. 2 दिन में तमाम तर नए कलमकार आपस में बात करेंगे, गुफ्तगू करेंगे, अपने नज़रियात दूसरे अदीब तक पहुंचाएंगे, दूसरे अदीब को समझने की कोशिश करेंगे और जो उर्दू के तलबा है वो नए तरीक़े से सीखने लिखने का काम सीखना शुरू करेंगे. वैसे लिखना तो बहुत बचपन में आता है, लेकिन अदब की तख्लीक का काम हम यहाँ से शुरू करेंगे, ऐसा अहद करते हैं. और ये एक तरबियत है नए कलमकारों के लिए सीनियर कलमकारों की तरफ से. इसमें हमारे इस शहर के अहम नावल निगार, अफसाना निगार नूरुल हसनैन साहब शामिल हुए. उन्होंने इब्तदाई तकरीर में जो बातें कही हैं वो तलबा के जहन को बेदार करने के लिए कारामद साबित होगी, ऐसी मैं उम्मीद करती हूँ. और रहमान अब्बास साहब पहली वक्त इस यूनिवर्सिटी में कदम रखे हैं, तो आपके नक्श कदम पर हमारे तलबा चलने की कोशिश करेंगे, ये भी मैं उम्मीद करती हूँ.
लोकगीत आणि लोकपरंपरेवर चांगली पकड असणारे साहित्यिक, लेखक, सिनेगीतकार डॉक्टर गणेश चंदनशिवे यांचा दुसऱ्या फुले शाहू आंबेडकर साहित्य संमेलनात सत्कार करण्यात आला. ते छत्रपती संभाजीनगरमध्ये आले असताना आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी त्यांनी ACT 20 न्यूजशी मनमोकळ्या गप्पा मारल्या.
महाराष्ट्रामध्ये चळवळीमध्ये काम करणारे साहित्यिक असतील, लेखक असतील, अभ्यासक असतील, अशा मंडळींनी आज या साहित्य संमेलनाला 2 दिवसापासून हजेरी लावलेली आहे. माझ्यासारख्या लोककलावंताला इथे बोलवण्याच्या पाठीमागचं प्रायोजन असं आहे की सिल्लोड शिक्षण संस्था संचलित सिद्धार्थ महाविद्यालय जाफराबाद इथला मी माजी विद्यार्थी आहे आणि माझ्या क्षेत्रामध्ये मी जे काही काम करत आहे त्या कामाचं कौतुक म्हणून आज माझा सन्मान करण्यासाठी दादासाहेब म्हस्के उर्फ जनार्दन म्हस्के यांनी मला इथे निमंत्रित केलेलं आहे. अशा साहित्य संमेलनं होणं खूप गरजेचे आहे, कारण सारस्वतांचं होतं आहे, समरसता होतं आहे, अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन होतं आहे, दलित साहित्य संमेलन होतात, परंतु समतेच्या मार्गाने चालणारं संमेलन जे आहे की जो सगळा बहुजन समाज एकत्रित झाला पाहिजे आणि माणसाने माणसाला माणसासारखं उभं केलं पाहिजे, हा बाबासाहेबांचा संदेश देणारं तत्त्वज्ञान अशा संमेलनांमधून, अशा वैचारिक बैठकींमधून ऐकायला मिळतं आणि त्या पद्धतीने त्या मार्गावर जाण्याचा प्रयत्न आमच्यासारखे कलावंत करतात.
सर, आपण लेखक आहात, साहित्यिक आहात, गीतकार आहात. आज महाराष्ट्रात जी राजकीय परिस्थिती उद्भवली याकडे आपण कसं बघता?
नाही, हे बघा, अनेक वेळेला ह्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक स्थित्यंतर आलेली आहे, गेलेली आहे. राजकीय परिस्थिती, राज्यकर्ते येतात, राज्यकर्ते जातात, परंतु समाज जो दुभंगल्या गेलेला आहे तो समाज एकत्रित येण्यासाठी त्याची वैचारिक बैठक भक्कम झाली पाहिजे. आणि म्हणून आमच्या म्हणजे अनेक सिनेमांमधून मी काम करताना हे सांगत असतो किंवा अनेक माझ्या ग्रंथांमधून सांगत असताना मी हे काम करत असतो की तुम्हाला समतेच्या मार्गाने चालल्याशिवाय पर्याय नाही. मग किती राजकारणी, किती राजकीय पक्ष येतील जातील, परंतु समाज हा मात्र आपल्या वैचारिक बैठकीवर भक्कम असणं खूप गरजेचं आहे. तो दुभंगता कामा नये, ही मांडणी मी करत असतो.
आरक्षणाच्या नावावर आज महाराष्ट्रामध्ये 3 समाज एकमेकाच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत.
आपण आत्ता म्हटलात मन दुभंगायला नाही पाहिजे, मन जोडायला पाहिजे, कसे जोडणार?
सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, जे काही तुम्हाला वेगळा वर्ग निर्माण करून त्यातून जर आरक्षण देता आलं तर ते सुद्धा आपले बांधव आहेत, त्यांना हे आरक्षण मिळावं. परंतु जे 50%च्या वर जे आरक्षण देण्याची जी भूमिका आहे ती किंवा नैना सहानीचं जे काही पाठीमागे त्यांनी दिलेले जे काही आपले कोट आहेत त्या मार्गाने ह्या आरक्षणाकडे पाहायला गेलं पाहिजे. कारण आज जसे जसे आपण पाश्चिमात्य संस्कृतीकडे किंवा जागतिकरणाकडे चाललेलो आहोत तसे तसे श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे, गरीब गरीब होत चाललेला आहे. आणि म्हणून गरिबाला सुद्धा त्याचा नैतिक अधिकार आहे आणि त्या पद्धतीने शासन ती भूमिका घेईल. माझ्यासारख्या सामान्य माणसाने आरक्षणावर बोलणं हे म्हणजे खूप मोठी गोष्ट होते, परंतु तरीसुद्धा त्यांचा अधिकार जर त्यांना मिळत असेल तर निश्चितच तो कोणावर अन्याय न होता त्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे.
सर, साहित्य संमेलन म्हणजे सारस्वतांची मांदळी, पण आज साहित्य संमेलनाला प्रेक्षक पाठ फिरवत आहेत. कसं बघायचं या प्रश्नाकडे, यावर उपाय काय?
नाही, मुळामध्ये काय झालेलं आहे की बोटावर मोजण्या इतक्या लोकांच्या हाती सत्ता गेलेली आहे. ज्याच्या पद्धतीने राजकीय लोकांकडे सत्ता आहे तशाच पद्धतीने ह्या सारस्वतांमध्ये सुद्धा सत्ता आहे. ते आपल्या आपल्या पद्धतीने साहित्य संमेलन घेत असतात आणि प्रत्येक वेळेला साहित्य संमेलन होतं ते कुठल्या ना कुठल्या तरी काही कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात. कधी अध्यक्षाच्यावर लोक भाष्य करतात, कधी त्या साहित्य संमेलनावर कोणी बहिष्कार टाकतात. तर ह्या सारस्वतांनी सर्वांना समावेशक घेऊन, सर्वांना एकत्र घेऊन, कारण आमचा जो वाटा आहे तो म्हणजे दलित साहित्याचा, दलित वाङ्मयाचा, कारण आम्ही सुद्धा साहित्य, आमचंही साहित्य त्या व्यासपीठावरून निर्माल्या गेलं पाहिजे. त्या व्यासपीठावरती आम्हालाही एक लोकांचं म्हणणं, लोकांचं जगणं हे लोकांपर्यंत पोहोचवलं. बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन दलित साहित्य लोकांच्या पुढे आलं, लोकसाहित्य लोकांच्या पुढे आलं, लोकप्रेरणा, लोकसंस्कृती, लोकपरंपरा, या लोकपरंपरेला कुठेच सारस्वतांच्या साहित्य संमेलनाला व्यासपीठ भेटत नाही. माझी विनंती असेल या सगळ्या मंडळींना की आता जे आंबेळनरला साहित्य संमेलन होणार आहे, आंबेळनर ही अशी भूमी आहे की त्या ठिकाणी अनेक स्वातंत्र्य सैनिक ज्यांनी मराठी भाषेच्या अस्मितेसाठी एल्गार पुकारला, साने गुरुजीचं ते अस्तित्वाचं ठिकाण आहे, किंवा अण्णाभाऊ साठेंसारख्या लोकशाहिराने आंबळनेरचे हुतात्मे यावरती पोवाडा लिहिला, अनेक खंडांचा तो पोवाडा आहे, त्यामध्ये त्यांनी भाष्य केलेलं आहे. कारण आता जग बदलण्याची भाषा खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ त्या काळात करून गेलेले आहेत आणि अशा पद्धतीने या लोकांनी सर्वांना एकत्र आणून आंबेळनरच्या साहित्य संमेलनात तरी लोककला, लोकसाहित्य, लोककलेवरती परिसंवाद, लोकपरंपरा, लोकसंस्कृती, लोकगीतं, म्हणी व उखाणे या सगळ्या गोष्टींना त्यांनी सामावून घेतलं पाहिजे. परंतु आम्ही यापासून उपेक्षित आहोत आणि सारस्वतांचं जे कुठलं कादंबऱ्या असतील किंवा काही ललित लेखन असेल किंवा काही कविता असतील, अशा पद्धतीच्याच लोकांना तिथे बोलावले जातं आणि त्यांना पुरस्कृत करण्यात येतं.
सर, सरकारसुद्धा साहित्य संमेलनांच्या बाबतीत दुजाभाव करतंय का? काय वाटतं, स्पष्ट उत्तर द्या.
नाही, मुळामध्ये कसं आहे की जिथे साहित्य संमेलन होतं तिथेच विद्रोही साहित्य संमेलन होतं, परंतु साहित्य संमेलन
आता पुन्हा गझल साहित्य संमेलनाची पुन्हा तिसरी गाठ घातल्या गेलेला आहे.
अरे बापरे, म्हणजे काय व्हायला लागले, सगळे लोक जर एकत्रित एका विचारपीठावर जर आले तर सगळ्यांना असे वेगवेगळे साहित्य संमेलन घेण्याची गरज नाही आहे. आता विद्रोही साहित्य संमेलनाची भूमिका त्यांचं त्यांचं अस्तित्व आहे. तर आदिवासी असतील, आदिम समाज असेल, त्यांचं जगणं, त्यांचं म्हणणं, त्यांची मांडणी, त्यांचं कार्य, कारण ते आपले पूर्वज आहेत आणि त्यांना जर आपण ह्या सगळ्या याच्यापासून जर दूर ठेवलं, त्यांना वंचित ठेवलं तर निश्चितच अशा पद्धतीने पुन्हा आता गझल संमेलन होईल, पुढे ते ललित लेखनावाल्याला बाजूला काढतील, त्यांचे संमेलन होतील. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे जर तुम्हाला स्टॉल टाकायचे असतील तर त्याला संमेलनं म्हणता येणार नाही.
सर, आजचा युवक सोशल मीडियामुळे वाचन संस्कृतीपासून दूर गेला आहे का, काय वाटतं?
निश्चितच गेलेला आहे, कारण आताचा मुलगा किंवा आताचा युवक हा वाचत नाही, अभ्यास करत नाही आणि त्यामुळे त्याला पूर्वी जे आमच्या महामानवांनी आमच्यावर जे उपकार करून ठेवलेले आहेत किंवा महामानवांनी जे काही आम्हाला संदेश दिलेले आहेत त्या संदेशापासूनच ते दूर चाललेले आहेत. क्षणिक सुखाचे उपभोक्ते युवा पिढी होत चालली, त्याला कारण आहे सोशल मीडिया, त्याला कारण आहे ते मोबाईल. आणि यापासून जर तुम्हाला दूर राहायचं असेल तर निश्चितच खूप मोठं साहित्य आपल्याकडे, त्या साहित्याला तुम्ही वाचलं पाहिजे, त्यातून आपल्या परंपरा आपल्याला कळतील, त्यातून आपली मराठी संस्कृती आपल्याला कळेल, आपली भाषा कळेल. भाषेपासून आपण वंचित होत चाललेलो आहोत. सोशल मीडियामुळे, व्हॉट्सअपमुळे भाषा बदललेली आहे. इंग्रजीतून टाईप करतो, मराठीत ते होतं, डचं ढ होतं आणि मग तुमचं कुठेतरी व्याकरणसुद्धा चुकतं आणि व्याकरण चुकलं की एखाद्या शब्दाचा अर्थसुद्धा चुकतो आणि अर्थ चुकला तर जीवनाचं आयुष्यसुद्धा चुकल्यासारखं वाटतं. हे नवीन पिढीला सांगावं असं मला यांनी वाटतं आहे.
सर, राज्य सरकारकडनं साहित्य संमेलनाच्या बाबतीत आपल्या अपेक्षा काय?
नाही, मी महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा परिषद जी आहे त्याचा सल्लागार सदस्य आहे आणि राज्य शासनाकडे त्यांनी केलेली मागणी, त्या मागणीचा पुरवठा राज्य शासन करतं. परंतु संमेलनं घ्यायची कशासाठी? ज्या संमेलनांकडे लोक पाठ फिरवत असतील, ज्या संमेलनामध्ये फक्त कुठे प्रकाशकच येत असतील किंवा प्रकाशकांनाच स्टॉल दिल्या जात नसतील, तर जिथे प्रकाशक येणार नाहीत तर ग्रंथ येणार नाहीत, ग्रंथ येणार नाहीत तर माणसं येणार नाहीत, माणसं आले नाहीत ते वाचतील कसे? मला अभिमान वाटतो आंबेडकरी जनतेचा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने 6 डिसेंबरला लाखोच्या करोडोच्या संख्येने समुदाय मुंबईला चैत्यभूमीला येतो आणि तो येतो तर फक्त आणि फक्त ग्रंथ विकत घेण्यासाठी, कारण बाबासाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन तो जो शिक्षित समाज झालेला आंबेडकरी चळवळीतला, त्या लोकांनी ग्रंथ वाचले म्हणून त्यांना आज हे सुटाबुटातलं आयुष्य पाहायला मिळायला लागले. तर ग्रंथांना जागा द्या, विचारांना जागा द्या आणि माणसांना एकत्र घ्या, हीच मला राज्य शासनाला सुद्धा विनंती करायची आहे.
सर, जाता जाता आजच्या युवकांना काय आव्हान करणार?
युवकांनी भरकटू नये, युवकांनी नको त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नये. युवक हा या देशाचा अभिमान आहे, त्यांच्या खांद्यावर या देशाची धुरा आहे. त्यामुळं त्यांनी गांभीर्याने आपल्या आईवडिलांचा विचार करावा, आपल्या घराण्याचा विचार करावा, आपल्या जिल्ह्याचा विचार करावा, आपल्या राष्ट्राचा विचार करावा आणि समतेने सगळ्यांना एकत्रित घेऊन चालावं. आई, बहीण या सगळ्या आपल्या परस्त्री ज्या आहेत त्या आपल्या माता भगिनी आहेत, त्यांच्याकडे सन्मानाने वागावं, सन्मानाने पाहावं, एवढंच मी अनुषंगाने सांगेन.
आपला जो सत्कार होत आहे या निमित्त आमच्या प्रेक्षकांसाठी दोन ओळी.
<clears throat> जगबदल जगबदल घालुनी घाव, सांगून गेले मला भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला काय रावत, अंग झाडूनी निघ हेरी घे बिनीवरती धाव, सांगून गेले मला भीमराव.
धन्यवाद सर.
धन्यवाद, नमस्कार.
शेवटी पुन्हा एकदाच्या हेडलाईन्स. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना 193व्या जयंतीनिमित्त शहरवासियांची आदरांजली. विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन. हमारा संकल्प विकसित भारत हा नारा देत विकास रथ गल्लीबोळात. अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराडांनी दिली योजनांची माहिती. उर्दू युवा साहित्यिकांना मार्गदर्शन करण्यासाठी विद्यापीठात नवोदितांसाठी कार्यशाळा. आणि गावकुसावरील साहित्यानेच प्रगल्भ आणि खऱ्या साहित्याची निर्मिती डॉक्टर गणेश चंदनशिवेंनी लोकपरंपरेची गायली गाथा. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया शहरातील लोकप्रिय UCN चॅनलवरील ACT 20 न्यूजच्या वेळी. नमस्कार.